शिरूर शहरातील गजबजलेल्या सरदारपेठ परिसरात आज पहाटेच्या सुमारास Amol Jewellers and Sons Private Limited या प्रसिद्ध सराफ दुकानावर दरोडेखोरांनी दरोडा घातला. चोरांनी अत्याधुनिक कटर आणि इतर साधनांचा वापर करून शटर, सुरक्षा ग्रिल आणि काचेचा काउंटर फोडून तब्बल 1,38,40,000 रुपयांचा सोन्या चांदीचा ऐवज लुटला. या घटनेमुळे शहरात मोठी खळबळ उडाली असून कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. ही घटना बुधवारी पहाटे 4 ते 4:30च्या दरम्यान घडली. चोरांनी सुरुवातीला परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तोडून आणि वायरी कापून निष्क्रिय केले. त्यानंतर त्यांनी दुकानाचे शटर उचकटून आत प्रवेश केला. दुकानातून त्यांनी 70 किलो चांदीचे विविध दागिने, पैंजण, तोडे, वाळे, चेन, हत्तीमोरा, 7 किलो चांदीचे जोडवे तसेच 46 ग्रॅम सोन्याचे कर्णफुले, अंगठ्या, चेन आणि 714 ग्रॅम सोन्याचे गंठण, राणीहार, टेम्पलहार, अंगठ्या असा एकूण 1,38,40,000 रुपयांचा ऐवज लंपास केला. दरम्यान चोरीची कुणकुण लागताच स्थानिक नागरिकांनी दुकानदार वैभव पुरुषोत्तम जोशी यांना फोन करून माहिती दिली. दुकानासमोरच राहणाऱ्या जोशी यांनी आपल्या गॅलरीतून ही घटना पाहिली आणि आरडाओरडा केला. त्यामुळे चोरांनी घाबरून चारचाकी गाडीतून पळ काढला. ही संपूर्ण घटना दुकान आणि परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. घटनेची माहिती मिळताच शिरूरचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे, उपविभागीय अधिकारी प्रशांत ढोले आणि ग्रामीण गुन्हे शाखा आणि रांजणगाव पोलीस पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. तसेच फॉरेन्सिक लॅबचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिर्के यांनीही तपासात सहकार्य केले. ऐन नवरात्र, दसरा आणि दिवाळीच्या सणाच्या पार्श्वभूमीवर या घटनेमुळे शहरातील व्यापारी आणि नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेचा पुढील तपास संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.